Hey everyone, welcome back to Food and Mood with Priya, जिथे आपण बघत असतो भरपूर साऱ्या रेसिपीज, त्यासोबतच fashion, D I Y, lifestyle, daily blogs, travel blogs, सगळं काही एकाच जागी. आज पण मी तुमच्यासाठी असाच एक अतिशय इंटरेस्टिंग आणि खूप महत्त्वाचा असा टॉपिक घेऊन आली आहे, त्याच्यामुळं अजिबात हा टॉपिक चुकवू नका. बघा ना, रथसप्तमी झाली की उन्हं तापायला चालू होतात, लगेचच घामाची चिकचिक, बॉडीला येणारा ड्रायनेस, त्यासोबतच होणारं डिहायड्रेशन, असं कंटाळा आल्यासारखं किंवा मरगळून गेल्यासारखं होणं, सतत पाणी पाणी किंवा काहीतरी थंड पाहिजे, थंड खावं, थंड प्यावं किंवा मस्त पाण्यात खेळावं असं वाटणं, हे सगळं चालू होतं. आणि मग अशा वेळी आपण काय करतो की थंड पाणी प्या, थंड खा, लगेचच फ्रीजमधलं काहीतरी काढून खायचं किंवा मस्त बाहेर चला, कोल्ड कॉफी पिऊ, चला आज काहीतरी थंड खाऊ, पेप्सी खाऊ, गारेगार खाऊ, कोल्ड्रिंक्स पिऊ. आणि या सगळ्याचा माहिती का आपल्या शरीरावर अतिशय उलटा इफेक्ट होतो. जे जे म्हणून आपण असं जे बाहेरचं थंड म्हणून खातो ते ॲक्च्युली आपल्या बॉडीला जास्त गरम करत असतात. त्यामुळेच आज हा पार्ट वन खास याच्यासाठी आहे की या उन्हाळ्यामध्ये काय खावं आणि काय खाऊ नये, खाण्यापिण्याची काळजी घेण्याबद्दल, खाण्यापिण्याच्या करेक्ट मेथडबद्दल आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. व्हिडिओला सुरुवात करूया. फेब्रुवारी महिना संपला की उन्हं चांगली कडक व्हायला चालू होतात आणि मग एकतर उन्हात नाहीच जाणार मी, अजिबातच उन्हात कुठलं कामच करणार नाही असं म्हणून तर चालत नाही. कुठल्याही आपल्या रोजच्या कामांसाठी, डेली रुटीनसाठी उन्हात जाणं येणं होतंच. आणि अशा वेळी शरीराला जो अतिरिक्त घाम येतो त्याच्यामुळं काय होतं, पाण्याचं प्रमाण अतिशय कमी होतं शरीरातलं. आणि पाण्याचं प्रमाण कमी झालं की डिहायड्रेशनचा त्रास चालू होतो. त्याच्यानंतर हातपायाची जळजळ होणे, थकल्यासारखं होणे, चिडचिडेपणा वाढणे किंवा एकदम असं काही करण्याची एनर्जीच नाही आहे असं होणे, या सगळ्या गोष्टी चालू होतात. अशा वेळी काय करायचं तर कंपल्सरी उन्हात तुम्हाला बाहेर जायचंय अशा वेळी अगदी आठवणीने एक ग्लास पाणी पिऊनच जा. अजिबात काही न खाता काही न पिता जर उन्हाळ्यात गेला ना, हंड्रेड पर्सेंट कुठेतरी पडणार म्हणजे पडणार आहे. तसंच उन्हाळ्यामध्ये काय होतं, बरेचदा भूक कमी लागणं किंवा पाण्याचं प्रमाण वाढतं, आपलं पाणी पिणं किंवा पाणी प्यावंसं वाटणं हे वाढलं की आपोआपच भूक मंदावते आणि भूक कमी झाली की एनर्जी लेवल पण कमी होते, कारण आपण नेहमी जितकं खातो, ज्या प्रमाणात आपलं खाणं असतं ते खाणं कमी होतं आणि थोडंसं उन्हात बाहेर पडलं की घाम येतो, चालणं होतं आणि ते केलेल्या श्रमामुळं काय होतं, शरीराची एनर्जी लेवल किंवा शरीरातलं जे ग्लुकोज आहे ते कमी होतं. आणि अशा वेळी मग लगेचच असं एकदम असं वाटतं माणूस की अरे किती डल झालं, आता काहीच होणार नाही आहे माझ्याकडनं. त्यामुळं अशा वेळी काय करायचं की सोबत आठवणीने खडीसाखर ठेवा. टीप नंबर टू म्हणजे आठवणीने सोबत खडीसाखर किंवा ॲटलिस्ट साखरेची पुडी. आपण लगेचच काय करतो, घे चॉकलेट खा, घे कॅडबरी खा, काहीतरी गोड खाऊ वाटायला लगेचच भरपूर साऱ्या ॲड असतात, कुछ मीठा हो जाए, हे खा, ते एनर्जी बार खा. पण या सगळ्यापेक्षा सगळ्यात जास्त चांगली म्हणजे एकतर खडीसाखर खा किंवा सोबतच बडीशोप, खडीसाखर, थोडेसे धणे हे सगळं असं मिक्स करून त्याची एक छोटीशी पुडी ठेवा जवळ आणि ते खा, त्याचा खूप चांगला इफेक्ट होतो. टीप नंबर थ्री, सकाळी सकाळी आठवणीने गुलकंद खा. प्रेमाचा गुलकंद कविता आहे ना, त्यातलं ते प्रेम राहू द्या, पण स्वतःसाठी आणि उन्हाळ्यात स्वतःला अगदी काय म्हणतात त्याला एनर्जेटिक ठेवण्यासाठी बाकीचं काही आपलं जे कोल्ड्रिंक्स मिळतात किंवा इतक्या साऱ्या ॲड आहेत की हे खा ते खा, सकाळी उठलं की याचा ब्रेकफास्ट करा, त्याच्यामध्ये दूध घालून खा, हे सगळं करण्यापेक्षा उन्हाळ्यात जर छान अशी एनर्जी टिकवून ठेवायची आणि उन्हाचा त्रास कमी करायचा आहे, त्यासोबतच जळजळ होऊ नये हातापायांची किंवा डोळ्यांची आग होऊ नये किंवा हाताला असं खूप घाम सुटल्यासारखं किंवा बऱ्याच जणांना त्रास होतो माहिती का, हाताला घाम येतो आणि असे छोटे छोटे फोड आल्यासारखे होतात, तसं होऊ नये म्हणून शरीर आतून थंड राहणं अतिशय गरजेचं आहे. आणि ते थंड राहण्यासाठी सकाळी सकाळी एक चमचा गुलकंद नक्की खा. टीप नंबर थ्री, थ्री का फोर, ठीक आहे, थ्री असेल किंवा फोर असेल, नेक्स्ट टिप म्हणूया आपण. तर यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जर तुम्हाला हातपायाची जळजळ होत असेल, उन्हाळी लागल्यासारखी होत असेल किंवा बऱ्याच जणांचा घोळणा फुटतो, नाकातून रक्त येतं किंवा डोळे खूप लाल होतात, जळजळतात, तर अशा वेळी माठातलं थंड पाणी, त्यामध्ये थोडीशी बडीशोप, खडीसाखर आणि धने हे एक अर्धा तास भिजत ठेवायचं त्या पाण्यामध्ये आणि ते पाणी प्यायचं. खूप चांगला इफेक्ट होतो. ट्रायल अँड टेस्टेड आहे आणि आपले भरपूर आपले आजी म्हणा, आई म्हणा, त्यांनी या गोष्टी करून पाहिलेल्या आहेत, त्याच्यामुळं ही गोष्ट आठवणीने लक्षात ठेवा. लगेचच जाऊन लगेचच जाऊन एखादं एनर्जी ड्रिंक घेण्यापेक्षा किंवा एखादं कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा किंवा आईस्क्रीम खाण्यापेक्षा हे जर थंड पाणी एक ग्लासभर पिलात ना, सगळी उष्णता निघून जाईल. त्यानंतरची नेक्स्ट टिप, उन्हाळ्यात असं होतं की चला संध्याकाळी बाहेर जाऊया कुठंतरी, एकतर दिवस मोठा झालेला असतो, घरी राहून कंटाळा आलेला असतो, दिवस संपता संपत नाही, मग तेच तेच पोळी भाकरी नको वाटतं खायला आणि मग लगेच होतं चला कुठेतरी जाऊया, कोल्ड कॉफी पिऊन येऊ, मस्त काहीतरी पिझ्झा, बर्गर, सँडविच असं काहीतरी खाऊन येऊ. हे म्हणताना मला पण खाऊ वाटते बरं का, पण खाल्लं नाही पाहिजे. तर अशा वेळी काय होतं की ते पचवायला शरीराला खूप जास्त एनर्जी घालवायला लागते आणि मग त्या जे आपण खाल्लंय त्याचा चांगला इफेक्ट होण्याऐवजी उलट त्याचा आपल्या शरीरावर अतिशय वाईट इफेक्ट होतो.
त्यानंतरची नेक्स्ट टिप. आता तुम्ही म्हणाल की कोल्ड्रिंक पिऊ नको म्हणतीये, आईस्क्रीम खाऊ नको म्हणतीये, अरे मग खायचं काय, उन्हाळ्यात थंड असं काहीतरी पाहिजे असतं ना पटकन. तर अशा वेळी नारळ पाणी प्या, घरी केलेलं मस्त सरबत प्या, आवळ्याचं सरबत प्या, कैरीचं पन्हं प्या. आहा, इतकं मस्त लागतं माहिती का, गूळ घालून केलेलं किंवा साखर घालून केलेलं कशाही प्रकारचं कैरीचं पन्हं. आणि तुम्हाला वाटेल की कैरी तर आंबट असते, मग आंबटने परत त्रास होईल, तर अजिबात होत नाही. उन्हाळ्यामध्ये उलट आंबट, थोडेसे तुरट, थोडे खारट, गोड पदार्थ हे पदार्थच खाणं अतिशय गरजेचं आहे. हां, एक गोष्ट टाळायची म्हणजे जे आपण मिल्कशेक करतो, म्हणजे मँगो मिल्कशेक कर, स्ट्रॉबेरी मिल्कशेक कर, चिक्कू मिल्कशेक कर, खरं तर हे अतिशय चुकीचं आहे. कोणतंही फळ आणि दूध एकत्र खायचं नाही. त्यामुळं मिल्कशेक करण्यापेक्षा असं सरबत वगैरे घेऊन वगैरे जर तुम्ही ट्राय केलं ना ते जास्त चांगलं. त्यानंतर तुम्ही उन्हाळ्यामध्ये आणखीन खाऊ शकता म्हणजे मस्त सॅलड करा, काकडीचं वगैरे सॅलड खा, वेगवेगळ्या कोशिंबिरी खा, खाण्यामध्ये दही कंपल्सरी ठेवा. दह्यानी त्यानंतर ताक आपण जे थोडंसं मीठ टाकून किंवा सैंधव मीठ आणि धणेजिरे पावडर किंवा ताकाचा जो मसाला मिळतो छाछ मसाला ते टाकून असं ताक तुम्ही रोज दुपारी घेऊ शकता. ते ताकामुळे पण खूप चांगला इफेक्ट होतो शरीराला. त्यानंतर आणखीन लगेच फ्रीजमधलं पाणी पिण्यापेक्षा माठामध्ये वाळा टाका आणि ते वाळा टाकलेलं पाणी प्या. वाळा टाकलेल्या पाण्यामुळे पण जे हातापायाची आग होणं किंवा डोळ्याची आग होणं हे ज्या गोष्टी आहेत त्या वाळा टाकल्यामुळं आणि वाळ्यातले जे औषधी गुणधर्म आहेत त्याच्यामुळे या गोष्टी खूप कमी होतात. त्यामुळं वाळा टाकलेलं पाणी नक्की प्या. तर आपण पाहिलं की काय खावं, पण त्यासोबतच मग काय खाऊ नये हो या दिवसांमध्ये. तर या दिवसांमध्ये फ्राईड फूड टाळा, फास्ट फूड टाळा. त्यानंतर जर तुम्ही नॉनव्हेजी असाल तर या दिवसामध्ये किमान सं रात्री झोपण्यापूर्वी तरी नॉनव्हेजचं किंवा जड जेवण करणं अगदी मस्ट आहे, टाळणं. साधा सोपा अगदी हलका आहार घ्या. जेवणामध्ये ज्वारीची भाकरी इन्क्लूड करा. तंदूर खाण्यापेक्षा, मैद्याचे पदार्थ खाण्यापेक्षा ज्वारीची भाकरी खूप चांगली. उन्हाळ्यामध्ये ज्वारी एकतर थंड असते, पचायला हलकी असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये अगदी रोजच्या जेवणात तुम्ही रोज संध्याकाळी तरी किमान ज्वारीची भाकरी इन्क्लूड केली तर खूपच छान. त्यासोबतच गूळ वगैरे, गुळाचे पदार्थ ते पण फार नाही, फार जास्त प्रमाणात, कारण गूळ पण बऱ्यापैकी उष्ण असतो. पण जर साखर घालून पदार्थ खायचेत किंवा तशी मिठाई खायची, त्याऐवजी गूळ घालून केलेले खजुराचे लाडू किंवा ड्रायफ्रूट्सचा एखादा लाडू किंवा त्यासोबतच ओल्या नारळाच्या वगैरे वड्या, अशा गोष्टी तुम्ही एक गोड पदार्थ म्हणून ठेवू शकता. कारण एनर्जी लेवल कमी झाली की आपोआप आपल्या बॉडी सांगायला चालू करते की काहीतरी गोड पाहिजे, गोड पाहिजे, गोड खा. अशा वेळी जे आपण डेअरी स्वीट्स आणतो किंवा बर्फी आण, जिलेबी आण, काहीतरी मिठाई आण, असं करण्यापेक्षा हे घरी केलेले पदार्थ ट्राय करा. यामुळे पण शरीराला एक चांगला आणि म्हणतात ना एक पोषक काहीतरी खायलाचा फील पण मिळतो, पोषक पण शरीराला मिळतं आणि शरीराचा हीट बॅलन्स राहायला खूप चांगली मदत होते.
सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की उन्हाळ्यामध्ये स्वतःची काळजी कशी घ्यायची, डिहायड्रेशन होऊ नये, त्यानंतर उन्हाळ्याचा हीट स्ट्रोकचा किंवा हातपायांच्या जळजळीचा, उन्हाळी लागण्याचा असा त्रास होऊ नये म्हणून स्वतःचं भरपूर पाणी भरपूर पाणी वगैरे पिऊन स्वतःची हीट बॅलन्स कशी ठेवायची, शरीराची तापमान वाढू नये म्हणून काय करायचं, उन्हाळ्यात काय खायचं काय नाही खायचं हे सगळं. अशाच मस्त व्हिडिओसाठी लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. यानंतर आपण नेक्स्ट पार्ट बघणार आहे याचा. सो ह्या पार्टला लगेचच पटकन वॉच करा, पार्ट कसा वाटला सांगा आणि ही सगळी माहिती आणखीन दुसऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्टे हायड्रेटेड, स्टे कूल, उन्हाळ्यात काळजी घ्या. Thank you.